नमस्कार मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड हे मध्यंतरी गायब होते, पण पुन्हा एकदा मागच्या 2 दिवसांपासून ते सक्रिय झाल्याचे दिसून येत आहे. जितेंद्र आव्हाड यांनी मध्यंतरी मनुस्मृतीवरून एक आंदोलन केलं होतं आणि ते आंदोलन त्यांच्यावरच उलटलं होतं. मनुस्मृती जाळताना त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं छायाचित्र जाळलं आणि त्यावरून एकच गदारोळ झाला. जितेंद्र आव्हाड यांची खासियत अशी आहे की ते आंदोलन करतात, माईक समोर येऊन काहीही बडबडतात आणि ते आपल्याच पक्षाला अडचणीत आणत असतात. आणि त्यामुळे अटीतटीच्या वेळीस शरद पवार किंवा सुप्रिया सुळे असतील ते जितेंद्र आव्हाड यांना लांब ठेवतात. हे आतापर्यंत अनेक वेळा दिसून आलेलं आहे. आता हे जितेंद्र आव्हाड मागच्या 2 दिवसांपासून सक्रिय झालेले आहेत आणि त्यामुळे माझ्या मनात एक शंका निर्माण झाली की आता ते कोणाला अडचणीत आणणार. आणि नेहमीप्रमाणे त्यांच्या स्वभावानुसार त्यांनी आपल्याच पक्षाला आणि आपल्याच आघाडीला अडचणीत आणलेलं आहे. मागच्या 2 दिवसांपासून जितेंद्र आव्हाड जो आवाज करतायत तो आहे नीट परीक्षेबाबत. नीट परीक्षाचे पेपर लीक झाले, बाहेर आले आणि त्यामुळे ती परीक्षा रद्द करावी लागली. विद्यार्थ्यांचं आयुष्य किंवा भवितव्य हे धोक्यात आलं आणि यासाठी केंद्रीय शिक्षण मंत्र्यांनी राजीनामा द्यावा. त्यांनी राजीनामा नाही दिला तर निदान महाराष्ट्रातल्या मंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी गेल्या 2 दिवसांपासून जितेंद्र आव्हाड सातत्याने करत आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी ही मागणी केली, त्यानंतर असंही सांगितलं की आता अधिवेशनामध्ये आम्ही याच्या विरोधात आवाज उठवणार आहोत. जितेंद्र आव्हाड आंदोलनं करतात, बोलतात, पण त्यामुळे आपण किंवा आपला पक्ष किंवा आपली आघाडी ही कुठेतरी अडचणीत येणार नाही ना, याची काळजी मात्र आव्हाड घेत नाही. आणि आताही तेच झालं. नीट परीक्षेबद्दल बोलताना जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या सरकारला, म्हणजे राज्यात जे 2.5 वर्षांचं मविआचं सरकार होतं तिलाच अडचणीत आणलेलं. इतकंच नाही मित्रांनो, तर महाविकास आघाडीलाच अडचणीत आणलेलं आहे. आणि आता अधिवेशनात जर आव्हाडांनी हा मुद्दा काढला तर देवेंद्र फडणवीस असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा अजितदादा असतील, हे आव्हाडांच्या सरकारचं, आव्हाडांच्या आघाडीचे वाबाडे काढल्याशिवाय राहणार.
नेमकं काय झालं तर जितेंद्र आव्हाड म्हणतात की पेपर लीक झाले त्यामुळे केंद्रीय मंत्र्यांनी किंवा राज्यातल्या मंत्र्यांनी राजीनामा द्यावा. पण जितेंद्र आव्हाड हे विसरतात की त्यांचं जेव्हा मविआचं सरकार राज्यात होतं त्यावेळेस एकूण 9 वेळा, माफ करा, एकूण 7 वेळा पेपर लीक झाले होते. आणि जितेंद्र आव्हाड हे विसरतात की त्यांचं मविआचं सरकार, ज्या सरकारमध्ये जितेंद्र आव्हाड स्वतः एक मंत्री होते, ते सरकार ज्यावेळेस सत्तेत होतं त्यावेळेस एकूण 6 वेळा पेपर लीक झाले होते. आणि त्यावेळेस जितेंद्र आव्हाड यांनी सांगावं कोणी राजीनामा दिला होता, मग हे पेपर लीक का झाले, त्यामागे कोण होतं आणि अद्यापपर्यंत त्या विषयांवर मविआ आघाडीतले घटक पक्ष बोलत का नाहीयेत? कधी कधी पेपर लीक झाले सांगतो मित्रांनो. सगळ्यात पहिल्यांदा पेपर लीक झाले ते म्हणजे 2021 मध्ये. 2021 मध्ये पोलीस भरतीचा पेपर फुटला, बोगस विद्यार्थी परीक्षेला बसवले गेले आणि याचा परिणाम असा झाला की पोलीस भरती रद्द झाली आणि नंतर पोलीस भरती झालीच नाही. आज जितेंद्र आव्हाड म्हणतायत ना, नीटची परीक्षा रद्द झाली त्यामुळे विद्यार्थ्यांचं भवितव्य टांगणीला लागलंय. त्यावेळेस पोलीस भरतीची परीक्षा रद्द झाली आणि ती अद्याप झाली नाहीये. आहे की नाही गंमत? तर पहिल्यांदा 2021 मध्ये पेपर लीक झाले, त्यानंतर पेपर लीक झाले ते देखील 2021 मध्ये आणि त्यावेळेस शिक्षक भरतीचे पेपर लीक झाले, टीईटी परीक्षेचे पेपर त्यावेळेस फोडण्यात आले, इथे सुद्धा बोगस शिक्षक भरती करण्यात आली आणि याचा परिणाम काय झाला तर 7000 बोगस शिक्षकांच्या नियुक्त्या रद्द करण्यात आल्या. याच बोगस 7000 शिक्षकांना कायमस्वरूपी ब्लॅकलिस्ट करण्यात आलं. आता जितेंद्र आव्हाड यांनी सांगावं की हे जे बोगस शिक्षक भरले होते त्यांना कोणाचा आशीर्वाद होता, कोणाच्या आशीर्वादाने हे सगळे शिक्षक भरले गेले होते आणि त्यासाठी तत्कालीन शिक्षण मंत्र्यांनी किंवा अन्य कुठल्याही मंत्र्यांनी राजीनामा दिला होता का? त्यानंतर तिसरा प्रसंग मित्रांनो, हा देखील 2021 आहे. आरोग्य भरतीचा पेपर फुटला, राज्याचे तत्कालीन आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी आरोग्य भरती परीक्षा घेतली. परीक्षा केंद्रावर परीक्षार्थी आल्यानंतर परीक्षा रद्द करण्यात आली. त्याचं कारण काय होतं? तर पेपर फुटून तो मार्केटमध्ये आला होता आणि ही आरोग्य भरती रद्द झाली. आता जितेंद्र आव्हाडांनी सांगावं, तत्कालीन आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी पेपर लीक झाल्यामुळे राजीनामा दिला होता का? हा तिसरा प्रसंग. चौथा प्रसंग, माढा भरती 2021, त्याचाही पेपर लीक झाला. परीक्षा उद्या आहे, सर्व परीक्षार्थी जमले, उद्या सकाळी परीक्षेचे पेपर सुरू होणार, त्या आधीच माढा भरतीचे पेपर हे मार्केटमध्ये विकायला आले होते, राजरोसपणे विकले जात होते. आणि विशेष म्हणजे हे सगळं करणारे किंवा यात अडकलेले हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कार्यकर्ते होते. परिणाम, माढा नोकर भरती रद्द झाली. त्याबद्दल कोणी राजीनामा दिला? ते जे अडकलेली लोक होती त्या घोटाळ्यात, त्यांच्यावर काय कारवाई झाली? आव्हाड सांगतील का? नाही सांगणार. पाचवा प्रसंग, MIDC नोकर भरतीचा पेपर 2021 मध्ये फुटला. परीक्षा पूर्वीच पेपर फुटला आणि त्यामुळे परीक्षा रद्द करण्यात आली. तिथेही नोकर भरती झाली नाही. आहे की नाही गंमत? सहावा प्रसंग सांगतो. ग्रामसेवक व कृषी अधिकारी भरती या सर्व भरतीत मोठा घोटाळा झाला. त्याचे पेपर फुटले आणि ती भरती सुद्धा रद्द झाली. आता हे सगळं जे झालं त्याचा मास्टर माइंड कोण होता? तर नोकर भरती घेणारी सॉफ्टवेअर कंपनी त्यांनी मविआ सरकारने नेमली होती आणि त्या कंपनीचा मालक तसंच नोकर भरती विभागाचा अध्यक्ष तुकाराम सुपे या सगळ्याचा मास्टर माइंड होता. मंडळी, तो आता तुरुंगात आहे. पण सुपेला कोणाकोणाचे आशीर्वाद होते हे एकदा आव्हाडांनी जनतेला सांगावं. पण आव्हाड त्याबद्दल काही बोलणार नाही. पण एक गोष्ट आव्हाडांनी खूप चांगली केली की त्यांनी याला वाचा फोडली आणि त्यामुळे मविआ सरकारमध्ये जे घोटाळे झाले ते सगळे चव्हाट्यावर आलेले आहेत. आता त्यांची उत्तरं द्यायची की नीट घोटाळ्यामध्ये किंवा नीट परीक्षेमध्ये जे पेपर लीक झालेत त्याची उत्तरं द्यायची.
नीट परीक्षेचे पेपर लीक होणं हे चुकीचंच आहे आणि त्यासाठी केंद्राने समिती नेमलेली आहे. तसंच पेपर फुटी कायदाही केलेला आहे. जी नीटची परीक्षा होते ती परीक्षा जे लोक घेतात ती स्वायत्त संस्था आहे, त्याच्यामध्ये सरकारचा हस्तक्षेप नसतो. पण राज्यात मविआ सरकारच्या काळात जे पेपर लीक झाले त्यात कोणी हस्तक्षेप केला होता याचंही उत्तर जितेंद्र आव्हाड यांनी द्यावं. पण आव्हाड त्याच्याबद्दल बोलणार नाहीत. एक गोष्ट आहे की हे सगळं उपस्थित करून आव्हाडांनी मात्र महाविकास आघाडीलाच अडचणीत आणलेलं आहे आणि हीच आव्हाडांची खासियत आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.